शहरातील खड्डेपुरण संपता संपत नसल्यानं वाहनचालकांच्या नाकी नऊ आलेत. प्रत्येक पावसाळ्यात ठाणे शहरातील घोडबंदर रस्ता आणि ठाणे शहरातून जाणारा मुंबई नाशिक महामार्ग खड्ड्यात जातो. नाशिक महामार्गाची पावसाला सुरुवात झाल्यापासूनच दुरावस्था होत असल्याचं चित्र प्रत्येक पावसात पाहायला मिळतंय. खारेगाव टोलनाक्यापासून ते थेट कसारापर्यंत या महामार्गावर खड्ड्यांचं साम्राज्य पसरल्याचं दिसून येत आहे. खड्ड्यांमुळे वाहतुकीचा वेग मंदावला असून या महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडीला नेहमीच सामोरं जावं लागतं. त्यामुळे याचा फटका ठाणे शहरातील अंतर्गत रस्त्यांना बसत असल्याचं दिसून येत आहे. दररोज होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे अखेर ठाणे जिल्हाधिकाऱ्यांना मुंबई नाशिक महामार्गाची पाहणी करण्यासाठी रस्त्यावर आपल्या अधिकाऱ्यांचा फौजफाटा घेऊन उतरावं लागलं. ठाण्यातील सर्वाधिक वर्दळीचा रस्ता असलेला घोडबंदर रस्ता ठाणेकरांसाठी दररोजचं दुखणं ठरतंय. या रस्त्यावर असलेले खड्डे वाहनचालकांसाठी त्रासदायक ठरतायत. छोटे मोठे खड्डे अपघातांना आमंत्रण देत असून या रोडवरील वाहतुकीचा सर्वाधिक फटका हा शालेय विद्यार्थी आणि नोकरदारांना बसतोय. त्याचप्रमाणे कापूरबावडी आणि माजिवडा या पुलावर पडलेल्या खड्ड्यांमुळे दुचाकीस्वारांचे सर्वाधिक अपघात होत आहेत. घोडबंदर रस्त्यावरील सेवा रस्त्यांची देखील चाळण झाली आहे. प्रवासी आणि पादचाऱ्यांना आपला जीव मुठीत घेऊन खड्ड्यातून रस्ता शोधत आपला प्रवास करावा लागतोय. ठाणे शहर आणि जिल्हा हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं कार्यक्षेत्र असल्यानं ठाण्यात काय घडतंय याकडे राज्याचं लक्ष लागलेलं असतं. स्मार्ट सिटी म्हणून ठाणे शहराचा उल्लेख केला जातो आणि दुसरीकडे चांगल्या रस्त्यांपासून अनेक शहरं, गावं वंचित असून त्याकडे दुर्लक्ष करून स्मार्ट सिटीच्या संकल्पनेसाठी प्रयत्न होत आहेत. यापेक्षा मोठे ठाणे जिल्ह्याचं दुर्दैव ते कोणतं? पावसाची चाहूल लागताच ठाणे शहर आणि आजूबाजूच्या लगतच्या परिसरातील रस्त्यांची चाळण झालेली पाहायला मिळते.